परतीच्या पावसाने कांग नदीला सप्टेंबर महिन्यात यंदा तिसरा पूर आलेला आहे. काल Jamner, फत्तेपूर आणि गोद्री भागात मुसळधार पाऊस झाल्याने कांग नदी खळखळून वाहू लागली आहे. आमचे Jamner येथील ब्राह्मण गल्लीतील प्राध्यापक किरण कुलकर्णी यांनी काढलेला हा व्हिडिओ खास कांग परिसराच्या दर्शकांसाठी उपलब्ध करून देत आहोत. जामनेरचे कांग नदी पात्राजवळचे हे विहंगम दृश्य त्यांनी टिपले आहे. कांग नदी ही Jamner तालुक्यातील मुख्य वाहणारी प्रवाहित अशी नदी आहे. गेल्या 15-20 वर्षापूर्वी ही नदी बारमाही वाहत असे, मात्र कालांतराने ठिकठिकाणी बंधारे बांधले गेल्याने पाण्याचा प्रवाह अडविला गेला. गोद्रीजवळ कांग प्रकल्पाच्या माध्यमातून पाणी अडवले गेले. त्यामुळे जोपर्यंत गोद्रीजवळील कांग प्रकल्प पूर्णपणे भरून ओसंडून वाहत नाही तोपर्यंत कांग नदीला पूर येत नाही. त्यामुळे ऑगस्ट संपला तरी पूर येत नाही. आता यावर्षी ऑगस्टच्या शेवटी व सप्टेंबरमध्ये होणाऱ्या मुसळधार पावसामुळे कांग नदी खळखळून वाहत आहे. आमचे व्हिडिओग्राफर लियाकत सय्यद यांनी टिपलेले हे दृश्य बघा. हा पूल आहे Jamner शहरातील नगारखाना आणि पुरा भागाला जोडणारा. या पुलाच्या अगदी जवळून ही कांग नदी खळखळून वाहत आहे. सप्टेंबरमध्ये आणि मुख्यतः या नक्षत्रात नदींना येणारा पूर आणि पाणी हे टिकणारे असते असे सांगितले जाते. या पाण्याचा जवळपासच्या विहिरींना आणि शेतीला मोठा फायदा होणार आहे हे निश्चितच आहे. शेतकरी जरी म्हणत असले की पाऊस आता थांबला पाहिजे, तरी सुद्धा आलेला पाऊस पुढच्या हंगामाला पूरक ठरेल.